हा. इकडे बघा भैया. My God. हो, तुमच्या जवळ येतोय हो. कसलं दांडगं आहे. इकडे माझ्याकडे बघा.
बघा या, त्यांना हाणल. नाही. या हलकं या, तुम्ही या. पडचाल बघा दातीच.
एडिट करा तुम्ही पुन्हा. माय गॉड, ए, जवळ येत आहे हो, लांब करा होय. हाय. परड जाईन. अरे बापरे. आई, तुम्हाला काय तर करायचं हो. फुकना काय करणार? मग अवघड रे धरणं. की बाबा अरे, चार चार पाच पाच नागं खेळतोय.
जवळ आले बघा. माणसं बघा, बघा, चौचळा येत नाही आता.
कसलं दांडगं आहे. तिकडे बघू नका हो तुम्ही. हे डेंजर आहे, मौत का खेल है.
गौराचे.
आहे प्लास्टिकचे.
बस.
गौराचं नको, काय तर चांगलं आहे का बघा की. नाही, नाही, बघा की दुसरं पिकाचं म्हणजे असं दुसरं काय तर बी बघा. नको, धुला आणि बी वास मारते.
निश्चल नाही,
त्याच्यापेक्षा जरा मोठी असेल तर चालते, द्या. घालून दाबून बसते.
आता द्या हिच्या हातात, योगेश, हिच्या हातात.
हा, त्याचं वरी अंग कसं होणार? ए, उगं बस रे बाबा, ती.
ए, जातीस कमी मापुडी.
मातीचा हात.
ए, थांबा. ए, धर, धर, धर. जा मग.
अय, हिरो.
अरे, खरा हिरो तिकडं आहे, धरलाय की त्यानं. आपला का करणार आहे?
हिरो, या इकडे. तुम्ही तेवढं कसं जावा जवळ, जावा.
अरे, ते योगेश भैया युट्यूबला टाकतो म्हणलंय.
या पप्पाला चालते की आता.
अरे, अरे, अरे,
अरे, हा, व्हिडिओ जवळ जवळ थोडं.
अजून जवळ.
लई करू नका, येईल इकडं.
घाबरे पळून घाबरे यांना.
आले बघा मागे.
माय माय.
कसं करायचं बघा, बघा, असं करा.
ह्या माणसाला बी आता.
निष्ठला आहे मातीचा हात.
नरकामध्ये नाही नाही का, असं राहते, सुंदर असते.
कसलाही कोणता बरड आहे?
रसल वायपर.
मसन्या.
हा.
थांबतो मग येत अंगावर आपल्या.
ते तुम्ही मशा परड, ते आग्या परड म्हणतात तसं होय.
हं, हं.
ते आग्या परड आहे. त्याच्यामध्ये बदामी कलर मध्ये येते, त्याला ते मशा परड म्हणतात.
अच्छा अच्छा.
खेड्यागावात.
हां हां हां.
बघ, हे साईडचे कलर आहे का नाही, ते बदामी कलर मध्ये येते.
हां हां. अच्छा अच्छा. भाई, अजून एक त्रिकोणी बघितला, वर त्रिकोणी पाठ राहते.
वरी त्रिकोणी नाही हो.
राहते राहते. अरे बापरे, लय डेंजर आहे ते वाटत आमच्या.
उंकड गेली का नाही गेली?
आम्ही जरा बघितलं का लक्षात येते.
ते युट्यूबला बी बघितलं मी त्रिकोणी असलेली.
ए बाबा,
बसणार तरी.
अंगावर रे बाबा. भरणीत कधी बसावं एवढं?
ते वीट द्या की बाई.
बघ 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 बघ.
2 मिनिटं द्या.
हे भैया, इकडे बघ मग सरपाकड.
भैयाच आहे तुमचं काम आता.
थांबा, 2 मिनिट, भरणी ठेवू द्या. भरणी बी लई महत्वाची आहे.
रोहितला जाऊ का फोन? रोहित आहे इथंच.
ते पोता बघा चांगलं भैया.
नारळाचं पोत आहे ते, सुराग राहायचं नारळावनी. हा. हे काय तुम्ही व्यापारी माणसावर रे. अरे अरे अरे. हे तुमच्या शेतात गेलं असतं धरायला एवढंच बरं. हा, तुमच्या शेतात गेलं असतं धरायला एवढंच बरं म्हणलं.
पोत द्या काकूच्या हातात.
द्या द्या हो, अजून 200 रुपये द्या त्यांना. हा.
तर नाही.